आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. संध्याकाळचे 7:30 वाजले आहे. शेतकरी बंधूंसाठीचा कार्यक्रम आता ऐकूया, आपलं घर आपलं वावर. आपलं घर आपलं वावर कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बंधूंना मंगला माळवेचा नमस्कार. शेतकरी बंधूंनो, सध्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या मार्गदर्शनाची गरज आहे. तेव्हा आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव आणि त्याचं नियोजन याविषयी चर्चा करण्यासाठी आलेले आहेत श्री संतोष डाबरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा. ऐकूया त्यांची मुलाखत. शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, वातावरणात थोडा बदल झाला की किडींचा प्रादुर्भाव हा आपल्या शेतामध्ये वाढतो. सध्या हुमणी अळीचा प्रादुर्भाव यवतमाळ जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत श्री संतोष डाबरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा. तर आज आपण त्यांच्याशी बोलूया हुमणी अळीचा प्रादुर्भाव आणि व्यवस्थापन याविषयी. डाबरे साहेब नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, पहिल्यांदा प्रश्न हा आहे की हुमणी अळी म्हणजे काय आहे नेमकं?
हुमणी अळी हे बहुभक्षीय कीड आहे की जिला आपण महाराष्ट्रामध्ये तिचं जे काही सायंटिफिक नेम आपण म्हणूया तर होलोट्रिचिया सेराटा असं तिचं प्रजाती आहे. आणि ही प्रजाती प्रामुख्याने सोयाबीन, तूर, कापूस या प्रमुख पिकावर जे आहे याच्या पिकाचे ते नुकसान करते.
बरोबर. मग आता या अळीचा प्रादुर्भाव सध्या जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे का?
हो, या अळीचा प्रादुर्भाव जो आहे मागच्या 15 ते 20 दिवसापासून आपल्याला जे आहे जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने काही तालुक्यामध्ये जसं उमरखेड असेल, बाभुळगाव असेल, दारव्हा असेल, मागच्या आठवड्यापासून यवतमाळ तालुक्यामध्ये सुद्धा तुझा प्रादुर्भाव जो आहे आपल्याला दिसून येत आहे.
बरं, प्रामुख्याने सर कोणत्या पिकांवर ही अळी आढळते?
ही अळी जी आहे प्रामुख्याने जे आहे जे आता सध्या आपले खरीपचे प्रमुख पिकं आहेत त्यामध्ये सोयाबीन आहे, तूर आहे आणि कपाशी आहे. या पिकावर आपल्याला प्रामुख्याने हे आढळून येत आहे सध्या.
अच्छा, आता ती ओळखावी कशी, म्हणजे हुमणी अळीचं आपण परीक्षण कसं करावं?
हुमणी अळी तशी ओळखायला एकदम सोपी आणि साधी आहे. अत्यंत म्हणजे सी आकाराची आपल्याला दिसते, पांढरी शुभ्र अशी ती आहे आणि जमिनीमध्ये असते ते.
हो.
म्हणजे सोयाबीनचं जे आपलं तास असते त्याच्यामध्ये जर आपण उकरून पाहिलं आजूबाजूला तर 3 ते 4 इंचावर, 6 इंचावर जे आहे आपल्याला हे पांढऱ्या शुभ्र अळ्या जे आहे ते आपल्याला दिसून येतात आणि सहज शेतकऱ्याला सुद्धा ते जे आहे ते ओळखू येतात.
ओळखता येतात.
त्यामुळे या अळीला ओळखणं तसं फार सोपे आहे.
बरं, आता ही अळी जी आहे पोषक वातावरण असल्यामुळे वाढलेली आहे का?
हो, खरं तर बघा, आपल्याकडे पाऊस जो येतो साधारणतः जूनचा जो काही आपला पहिला आठवडा आहे त्यानंतर आपला पावसाळा सुरू होतो.
हो.
मात्र यावर्षी आपल्याला थोडंसं बघायला मिळालं की मेच्या शेवटच्या आठवड्यामध्येच मोठ्या प्रमाणात आपल्याला पाऊस मिळाला आणि त्यामुळे तिचे जे काही भुंगे आहेत, ज्याला आपण बिटल म्हणतो, हे भुंगे जे आहेत जे काही शेताच्या आपल्या बांधावर असलेले कडुनिंब असेल, बोर असेल, बाबळी असतील, याच्यावर मोठ्या प्रमाणात ते भुंगे हे राहतात.
हो.
आणि त्यावेळेस ते खरं नियंत्रण करणं आवश्यक आहे.
हो.
म्हणजे लाईट ट्रॅप जे म्हणतो आपण, प्रकाश आपल्याला जर लावले आणि खाली केरोसिन किंवा डिझेलयुक्त पाणी जर आपण त्या टबमध्ये जर ठेवलं तर अशा वेळेस जर त्या भुंग्याचं नियंत्रण केलं तर पुढचे जे काही यांची जनरेशन आहे हे आपण रोखू शकतो.
बरं, आता हुमणी अळीची प्राथमिक माहिती सांगा सर, म्हणजे तिचं आपण म्हणूया की नुकसान पातळी किंवा इतर गोष्टी.
खरं तर म्हणजे हुमणी अळीचे जे काही बीटल्स जे म्हणतो आपण, भुंगे, हे अडल्ट याला म्हणतात. ही डॅमेजिंग स्टेज नाही आहे, म्हणजे हे शेतकऱ्याला नुकसान करत नाही. मात्र पाऊस पडल्यानंतर ज्यावेळेस जमीन पूर्ण ओली झालेली असते आणि वातावरणामध्ये आर्द्रता वाढलेली असते त्यावेळेस हे भुंगे जे आहेत हे जमिनीमध्ये जातात आणि तिथून त्यांचे काही अंडे टाकण्याचं काम जे आहे ते मादी जी आहे प्रौढ मादी ही अंडे टाकते जमिनीमध्ये आणि त्यानंतर 3 ते 5 दिवसानंतर त्या अंडीचं जे आहे त्यामध्ये अळीमध्ये रूपांतर होते आणि त्या अळी जी आहे त्याप्रमाणे मग तिचं खाद्यच जे आहे की अर्धवट कुजलेला काळी कचरा हे तिचं खाद्य असल्यामुळे ते तिचं खात राहते आणि अशा रीतीनं तिची वाढ जी आहे ती वाढ होत राहते. आणि साहजिकच सोयाबीन आहे, तूर आहे, कपाशी आहे, हे पिकं आपली छोटी असतात सुरुवातीला 15 ते 20 दिवसामध्ये आणि त्यांचे जे काही छोटे छोटे तंतुमुळं असतात हे तंतुमुळंसुद्धा त्या खाण्यामध्ये येऊन जातात आणि त्यामुळे ते पीक जे आहे ते जागच्या जागेवरच आपल्याला राहते. कारण हे तंतुमुळेच सर्वात महत्त्वाचे पिकासाठी असतात की जे काही अन्नद्रव्य आणि पाण्याचं शोषण करणे आणि झाडाला पुरवण्याचं काम करत असतात. त्यामुळे तो जो काही फ्लो आहे तोच बंद होत असल्यामुळे जी आहे झाडाची वाढ आपल्याला पूर्ण खुंटलेली दिसते. झाड नंतर कालांतराने वाढते आणि काही अशा पॅचेसमध्ये आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे एक शेत जर असेल तर पूर्ण शेतामध्ये आपल्याला आढळून येत नाही ते. काही पॅच जो आहे 10 गुंठ्याचा, 20 गुंठ्याचा, असे पॅचेस आपल्याला प्रामुख्याने जे आहे त्यामध्ये आपल्याला आढळून येतात.
बरोबर. सर, तुम्ही उल्लेख केलाय की ही हुमणी अळी ही जमिनीच्या आत असते.
हो.
मग शेतकऱ्यांनी कसं ओळखावं की हे म्हणजे पानांची काय अवस्था होते किंवा झाडाची काय अवस्था?
याच्यामध्ये झाड जे आता मी सांगितल्याप्रमाणे झाड हे थोडंसं मलूल झाल्यासारखं दिसते, सुकलेल्यासारखं आपल्याला दिसते आणि थोडासा कलर त्याचा पानांचा बदललेला असतो. तर त्यामुळे आपल्याला एक दोन झाडं उपटून पाहणे आवश्यक आहे की खरोखर म्हणजे अन्नद्रव्याच्या अभावी या झाडाचे पाने पिवळे पडलेले आहे किंवा झाड सुकलेलं आहे की आणखी काही झालेलं आहे. आणि अशा याच्यामध्ये जर आपण उपटून बघितलं तर त्याला जर छोट्या ज्या काही तंतुमुळं असतात त्या जर आल्या नाही तर आपण एक दुसरं याच्यामध्ये म्हणून असे की जे काही आपण पेरणी केलेलं आहे त्या ओळीमध्ये जर आपण 5 ते 6 इंचापर्यंत जर उकरून बघितलं आणि आपल्याला जर अळी सापडली तर नक्की समजायचं की हुमणी अळीचा अटॅक ह्याच्यामध्ये झालेला आहे. आणि तसा जर आढळलं नाही तर मग कुठल्या तरी जीवनसत्वाचा कुठल्या तरी कमतरता आहे आपल्याला त्यामधून दिसून येते.
बरं सर, आपण सांगितलं की झाडाची अवस्था मलूल दिसते, निस्तेज दिसते किंवा रस शोषण केलं जातं मुळांच्या मार्फत, नाही का? आता किती प्रमाणात नुकसान झालं तर नियोजन करणं गरजेचं आहे?
खरं तर म्हणजे शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की या माध्यमातून जे आहे आपण शेतामध्ये वेळोवेळी निरीक्षण घेणं महत्त्वाचे आहे. आणि त्यामध्ये जे आहेत एका एकरामध्ये साधारणतः 20 ठिकाणी जर आपण मातीचे नमुने जर हे केलं, त्यामध्ये 1 फूट बाय 1 फूट आणि 6 इंच असं खोल जर हे केलं, त्यामध्ये जाऊन आपल्याला हुमणी अळी आहेत का हे जर आपल्याला आढळून आलं तर तो एक आपण त्यामध्ये पाहू शकतो की हुमणी अळी आलेली आहे. किंवा जे काही आपलं सोयाबीन, तूर, कापूस पेरलेला आहे त्या ओळीमध्ये जर आपण 1 मीटर जी काही जी ओळ आहे लांबी याच्यामध्ये जर आपण दोन्ही साईडनं जर उकरून पाहिलं 6 इंचापर्यंत, त्याच्यामध्ये जर आपल्याला 1-2 अशा काही हुमणी अळ्या जर आढळल्या तर नक्की समजायचं की आता हे जे आहे हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये झालेला आहे आणि आपल्याला पुढचे जे काही नियंत्रणाचे व्यवस्थापनाचे उपाय करणं आवश्यक आहेत ते करायला पाहिजेत.
आता कीटकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर, कीटकांचा एक विशिष्ट जीवनक्रम असतो.
हो.
कोणत्या स्टेजमध्ये आपण त्याचं नियोजन जास्त प्रमाणात करू शकतो?
खरं तर आता मी आधी सांगितल्याप्रमाणे हे जे काही भुंगे आहेत पूर्ण वर्षभराची या हुमणी अळीची लाईफ सायकल आहे, जीवनक्रम आहे. आणि या अळी जी आहे साधारणतः 6 ते 8 महिन्याची असून खरीप आणि रब्बी पिकाची मुळी जी आहे खाऊन हे नुकसान करत असते. आणि एक मादी जी आहे हिचे साधारणतः त्या कालावधीमध्ये मे ते जुलैमध्ये पोषक वातावरण असेल तर 40 ते 50 अंडीसुद्धा याच्यामध्ये ते घालते ते. आणि हे अंडे जे आहे 3 ते 5 दिवसामध्ये उबवून जे आहे ते छोट्या छोट्या अळ्या जे आहेत ते बाहेर निघतात आणि ते खाणं सुरू करतात. आणि जे काही भुंगे आहेत हे बिटल याला म्हणतो आपण, परंतु हे डॅमेजिंग स्टेज नाही आहे. मेन आपली शेतकऱ्याचे नुकसान करणारी जी आहे त्याची अळी जी आहे जे जमिनीत आहे हे आहे. तर त्यामुळे हा असा याचा जीवनक्रम आहे. आणि हा जीवनक्रम जर आपल्याला डिस्टर्ब करायचा असेल त्याचा तर पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे मेच्या शेवटी शेवटी आणि जूनच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यापर्यंत हे जे काही बिटल्स आहेत भुंगे जे कडुनिंबावर असतात, बाबळीवर असतात, बोरीवर असतात, हे जर आपण त्यामध्ये प्रकाश सापळा जाळे जर आपण ते ट्रॅप केले आणि तिथे जर नष्ट केले तर पुढचा हा जो काही प्रादुर्भाव आहे हा आपण प्रादुर्भाव रोखू शकतो. त्यामुळे या किडीचा जीवनक्रम लक्षात ठेवून फार महत्त्वाचा आहे. ते ज्या स्टेजला जर आपण केलं तर नक्कीच आता जो काही त्रास होत आहे हा त्रास आपल्याला होणार नाही.
म्हणजे पेरणीपूर्वच त्याचे नियोजन करायला पाहिजे, नाही का?
हो, नक्कीच नक्कीच.
आणि फवारणीच्या बाबतीत म्हणजे आता ते जमिनीच्या आत असल्यामुळे त्यांचं फवारणीच्या माध्यमानं करता येणार नाही, पण नेमकं काय वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
हो. नाही. खरं तर आता याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये, अल्प प्रमाणात जर आपल्याला एखादी दुसरी अळी सापडली तर आपण जे आहे जे काही जैविक उपाय दिलेले आहे त्याच्यामध्ये मेटॅरायझम आणि सोपली म्हणजे 4 मिली जे आहे प्रति लिटर पाण्यात मिसळून जे आहे ते आळवणी करावी.
हो. हो.
म्हणजे ज्या आपल्याला ओढीमध्ये आपल्याला आढळून आलेले आहेत आणि जो आपल्याला तेवढा एखादा विशिष्ट भाग त्या शेताचा आपल्याला आढळून आलेला आहे की या भागामध्ये दिसते अशा पद्धती, तर अशा भागात जे आहे आपण हे करू शकतो. हे सौम्य प्रमाणात असेल तर आपण मेटारायझम आणि सोपली हे जी आहे जैविक मित्र बुरशी कीड आहे तर ही जी आहे हे चांगल्या प्रकारे आपल्याला इफेक्टिव्ह दिसते.
हो.
मात्र याकरिता जे आहे जमिनीमध्ये ओलावा असणं महत्त्वाचं आहे, कारण हिचं खाद्यसुद्धा जे आहे जेवढा ओलावा असेल तेवढा बारीकचे काही कुजलेलं शेणखत असेल किंवा कुजलेला काडी कचरा असेल हे सुद्धा इथं खाद्य आहे आणि ते करत असताना ते बरोबर ते वाढते आणि वाढत असताना या हुमणी अळीवर सुद्धा ते जगते आणि त्या हुमणी अळीला जे आहे ते मारते.
बरोबर. हो.
तर त्यामुळे हा एक जैविक उपाय झाला.
बरोबर. हां.
मात्र प्रमाण जर आपल्याला वाढलेलं आहे असं जर आढळून आलं तर कीटकनाशकं जे आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं जे आहे त्यांनी कीटकनाशक दिलेले आहे की त्यामध्ये कार्बोफ्युरॉन 3% दाणेदार 33.30 किलो जे आहे प्रति हेक्टरी या प्रमाणात जर आपण शेतामध्ये जर टाकलं तर त्यामध्ये आपल्याला जो आहे तो बऱ्यापैकी आपल्याला त्यामधून जो आहे एक चांगला आपल्याला नियंत्रण जे आहे व्यवस्थापन या अळीचं आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
हो. हो. हो, हो.
सोबत याला जोराचा जर पाऊस आला तर जोराचा पाऊस आला तरी ह्या किडीचं नियंत्रण जे आहे आपल्याला बऱ्यापैकी याच्यामधून आपल्याला करता येते.
करता येतं. मग आता ह्या पावसाने जी आता मध्यंतरी दडी मारलेली आहे त्यामुळं हे प्रमाण वाढेल असं वाटतं का सर?
हो, निश्चितच. जे काही सध्या मागच्या 7-8 दिवसापासून आपल्याला जो काही पावसामध्ये खंड पाहायला मिळत आहे त्याच्यामुळे आमच्याकडे बरेच याचा फोन येत आहेत या संदर्भामध्ये की आतापर्यंत आम्हाला हुमणी अळी दिसली नव्हती, पण आता सुद्धा माझ्या शेतामध्ये दिसत आहे.
हो, हो.
तर असे सुद्धा याच्यामध्ये तालुक्यातून ज्या वेगवेगळ्या भागातून जे आहे आमच्या तालुका स्तरावर किंवा आमच्या स्तरावर शेतकऱ्यांचे फोन येत आहेत आणि त्यानुसार आपण जे आहे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहोत.
मग आता शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत आता युद्ध पातळीवर काम सुरू असतं, ते काय असतं सर नेमकं?
हो, यामध्ये आता निश्चितच हा खरीप हंगाम असल्यामुळे आणि खरीप हंगाम हा सर्व शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा असतो, कारण पूर्ण वर्षभराचा प्रपंच जो आहे हा आपल्या खरीप हंगामावर अवलंबून असतो.
हो. बरोबर.
आणि यवतमाळ जिल्ह्याची जर परिस्थिती बघितली तर सोयाबीन, तूर आणि कापूस हे तीनच प्रमुख पिकं आपल्या जिल्ह्यामध्ये खरीपमधले आहेत.
हो.
आणि संरक्षण करणे या पिकाचं आणि चांगलं उत्पादन वाढवणं याकरिता कृषी विभागामार्फत जे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या मोहिमा घेतल्या जात आहेत, त्या मोहिमामध्ये आता सध्या आम्ही प्राधान्यानं मागच्या 15 दिवसापासून हे हुमणी अळी जी आहे, ही हुमणी अळी मोठ्या प्रमाणात आपण याच्यामध्ये तिचा नियंत्रणाकरता आपण जे काही आपले सहाय्यक कृषी अधिकारी आहेत, गाव स्तराचे उपकृषी अधिकारी आहेत, मंडळ कृषी अधिकारी आहेत, तालुका कृषी अधिकारी आहेत आणि सोबत जे आहेत दोन्ही कृषी विज्ञान केंद्राचे जे काही शास्त्रज्ञ आहेत यांच्यासोबत घेऊन आम्ही गाव स्तरावर सभा घेतो. याच्यामध्ये प्रत्येक गावागावात आम्ही शेतकऱ्यांच्या सभा घेतो आणि हुमणी अळीच्याबद्दल मार्गदर्शन करणे, हुमणी अळीची ओळख करून दाखवणे, प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन तिथं क्रॉपशॉप नावाची आमची योजना आहे, त्या योजनेमध्ये आम्ही निरीक्षणं घेतो आणि ते निरीक्षणंसुद्धा ऑनलाईनद्वारे जे नोंदवल्या जातात. आणि तिथं शेतावर सांगून नंतर मग गावामध्ये आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना एकत्र करून जे आहे की कशा पद्धतीची हुमणी अळी राहते, तिचा जीवनक्रम कसा आहे आणि तिला व्यवस्थापनासाठी काय करता येतील उपाययोजना, या संदर्भात आपण गावस्तरावर प्रशिक्षण घेत आहे. गावस्तरावर गावसभा घेत आहोत आपण. या व्यतिरिक्त कृषी विभागाच्या ज्या शेतीशाळा सुरू आहेत त्या शेतीशाळेमध्ये सुद्धा हा विषय आम्ही प्राधान्यानं याच्यामध्ये घेतलेला आहे. तालुका स्तरावर असेल, गाव स्तरावर प्रशिक्षण सुद्धा आपण याच्यामधून घेत आहोत. याशिवाय जे काही सोशल मीडिया आहे, आता जे गाव स्तरावरचे ग्रुप आहेत, त्या सर्व ग्रुपवर जे आहे ते आम्ही हे हुमणी अळीचं व्यवस्थापन कसं करावं त्याचे छोटे छोटे व्हिडिओ आहे, एक एक दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ क्लिप जे आहेत ते सुद्धा आम्ही त्यामध्ये सांगत आहे. आणि या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मला हे सुद्धा सांगायचं आहे की शेतकरी बंधूंना घाबरण्याचं कारण नाही आहे. हुमणी अळी हे आपण हिचं व्यवस्थापन करू शकतो. ज्या काही विद्यापीठानं आणि कृषी विभागानं सांगितलेल्या शिफारसी आहेत, या शिफारसीचा आपण अवलंब करावा आणि निश्चित आपलं सोयाबीन असू द्या किंवा तूर असू द्या किंवा कपाशी असू द्या, या पिकाचा आपण या अळीपासून संरक्षण करू शकतो.
अच्छा, आता मार्गदर्शन जर हवं असेल शेतकऱ्यांना तर कोणाशी संपर्क करायला पाहिजे?
संपर्कासाठी संबंधित आमच्या गावचे सहाय्यक कृषी अधिकारी आहेत, उपकृषी अधिकारी आहेत, मंडल कृषी अधिकारी आहेत, तालुका कृषी अधिकारी आहेत, उपविभाग कृषी अधिकारी आहेत, नजीकचे जे दोन्ही कृषी विज्ञान केंद्र आहेत हे सुद्धा आहेत. तर आपण यांच्याशी कोणाशी आपण संपर्क करून जे आहे आपल्या शेतामध्ये कुठला अळीचा असा प्रादुर्भाव आढळला असेल, हुमणीचा असू द्या किंवा हुमणी व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या आणखी कीड रोगाचा असू द्या, तर या संदर्भात जे आहे नजीकचे आमचे जे काही कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याशी तुम्ही जे आहे संपर्क करू शकता.
बरोबर. तर डाबरे साहेब, आपण हुमणी अळीचा प्रादुर्भाव आणि नियोजन याविषयी अतिशय चांगली माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिलेली आहे. आपण आलात आणि बोललात, मी आकाशवाणीच्या वतीनं आभार मानते. नमस्कार.
नमस्कार.
आत्ताच आपण हुमणी अळीचा प्रादुर्भाव आणि त्याचं नियोजन याविषयी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा श्री संतोष डाबरे यांची मंगला माळवे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.
आणि याबरोबरच आजचा आपलं घर आपलं वावर कार्यक्रम आता समाप्त होत आहे. पुन्हा भेटूया त्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंगला माळवेला निरोप द्या. नमस्कार.